साधारण अकराच्या सुमारास यशवंतराव, विनिता आणि सुनील घराबाहेर पडले. हमरस्त्याला लागताच टॅक्सी मिळायला उशीर लागला नाही. भाजीच्या, किराणा भुसार मालाच्या, बेकरीच्या इत्यादी दुकानांतून त्यांनी वस्तू खरेदी करून ठेवल्या. जाताना पिकअप करू असं सांगून बाजूला ठेवायला सांगितले आणि मग एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवण करून त्यांनी टॅक्सी केली आणि सर्व सामान टॅक्सीत भरून ते परत बंगल्यावर आले. आठ आठ दिवसांचा भाजीपाला, दूध, फळं इत्यादी आणून ठेवायची त्यांची पद्धतच होती. कामावर लावलेल्या माणसाने खालचा वरांडा, खालच्या मजल्यावरच्या सर्व खोल्या साफ केल्या होत्या. फरक एकदम जाणवत होता. यशवंतरावांना त्याचं काम एकदम पसंत पडलं. त्याला आत बोलवून त्यांनी विचारलं, दुपारच्या जेवणाचं काय करणार आहेस रे? सकाळीच नाश्ता करून कामावर आलो आहे साहेब. आता एकदम संध्याकाळीच जेवण खाण. चहा वगैरे हवा का? तो जरासा वरमून गप्पच बसला. ठीक आहे, चहा झाला की तुला हाक मारेन. विनिताने दुपारी एकच्या सुमारास त्याच्यासाठी चहा बनवला आणि त्याला चहाबरोबर पाव दिला. दुपारी चार सव्वा चार पर्यंत काम करून त्याने दुसऱ्या मजल्यावरची मधली खोली, डाव्या हाताच्या दोन खोल्या एवढा भाग साफ केला. आज एवढं पुरे, यशवंतराव म्हणाले. उद्या मोकळा आहेस का? हो साहेब. श्रीधरराव म्हणत होते दिवसाला ऐंशी रुपये होतील, बरोबर? हो साहेब. हे घे आजचे पैसे, उद्या असाच सकाळी ये, जमेल ना? हो साहेब. एक सलाम ठोकून तो निघून गेला. दुपारभर सुनीलने घरात आणि अंगणात धावपळ केली होती आणि आता अगदी दमून तो दिवाणखान्यातल्या सोफ्यावर अगदी गाढ झोपला होता. तुझा काय प्रोग्रॅम आहे? यशवंतरावांनी विनिताला विचारलं. मी आता आराम करणार आहे. सकाळपासून सारखी धावपळ चालली आहे. तुला चहा हवा का? नको, मग मी आता जरा बाहेर जाऊन येतो. सात सव्वा सात पर्यंत परत येतोच आहे. खुशाल जा, मी इथेच असेल, नाहीतर बाहेर अंगणात असेल. यशवंतराव गेल्यावर तिने मोठ्या दाराला आतून कडी कोयंडा लावला, बोल्ट सरकवला आणि ती दिवाणखान्यात मागे वळाली. सकाळपासून धावपळ चालली होती हे तिचे शब्द खरे होते, पण तिला मनातून तर अजिबात थकवा जाणवत नव्हता. उलट मन एका उत्तेजित अवस्थेत होते.
गड्याने वरचा मजला कसा साफ केला आहे ते पाहावं अशा विचाराने ती जिना चढून वर गेली. खरोखरच सफाई चांगली झाली होती. कुठेही कामचुकारपणा केलेला नव्हता. आता दुसऱ्या मजल्यावरच्या दोन खोल्या आणि तिसरा मजला एवढंच सफाईचं काम बाकी राहिलं होतं. ती तशीच वर तिसऱ्या मजल्यावर गेली. वरच्या खोलीच्या दारातच उभी राहून ती खोलीवरून नजर टाकीत होती. वरचा मजला दोनच भागांत विभागला गेला होता. जो भाग डोळ्यांना समोर दिसत होता तो पार रिकामा होता. तिन्ही बाजूंच्या भिंतीत खिडक्या होत्या आणि पश्चिमेकडच्या खिडक्यातून उतरतीचं पिवळं ऊन खोलीत आलं होतं आणि सर्व खोल्या त्या लख्ख प्रकाशात उजळून निघाल्यासारख्या वाटत होत्या. पण त्या रिकाम्या खोलीत पाहण्यासारखं काहीच नव्हतं. आणि अर्थात शेवटी नजर खिळत होती ती मधल्या भिंतीतल्या त्या बंद दरवाजावर. आता प्रथमच विनिता त्या दरवाजाजवळ गेली. त्या दाराला नीट लक्ष देऊन पाहायला लागले. दोन्ही पालांना चार चार पॅनल होती. दाराच्या चारी बाजूंनी उत्तम कोरीव कामाची नक्षी होती. दाराला बाहेरून कडी, कोयंडा कुलूप असं काहीच दिसत नव्हतं. पण यशवंतरावांनी इतका जोर लावला होता तरी दार अजिबात हललं नव्हतं. मनाला एक जरासा अस्वस्थ करणारा विचार मनात येऊन गेला. बाहेरून दार उघडता येत नव्हतं याचं एक कारण असू शकतं की ते आतून बंद केलेलं आहे. तिला हा विचार मुळीच आवडला नाही. छे छे, अशक्य गोष्ट. दुसरं कारण हे असू शकतं की वर्षानुवर्ष न उघडल्यामुळे किंवा पाऊस पाण्याच्या ओलसर हवेचा परिणाम होऊन दाराचं लाकूड जरासं फुगलं असण्याची शक्यता होती. एखादा खूप मोठा दणका दिला तर किंवा पाच सात बळकट माणसांनी एकाच क्षणी जोराचा नेट लावला तर ते दार उघडेलही. पण इतकी यातायात करण्याचं कारणही नव्हतं. त्यांना काही जागा कमी पडत नव्हती. तिसरी एक जराशी विलक्षण शक्यता मनात येऊन गेली. कोणी तर हे दार मुद्दामून बंद केलं असेल, स्क्रू किंवा पट्टी मारून. वरवर तसं काही दिसत नव्हतं, पण तिने दाराच्या आतल्या चौकटीवरून चारी बाजूंनी सावकाश हात फिरवला. तिला एक मोठी विलक्षण संवेदना जाणवली. एखाद्या अतीव प्रिय वस्तूला, नाही नाही, निर्जीव वस्तू नाही, एखाद्या अत्यंत प्रिय अशा व्यक्तीला स्पर्श करावा अशी. अर्थात हा वेडेपणा होता. तिच्यासमोर एक निर्जीव लाकडी दार होतं. हाताभराच्या अंतरावर डोळ्यांना दिसत होतं, पण डोळे मिटले की ते दार डोळ्यांसमोरून पार जायचं. त्याच्या जागी त्याच्या जागी ती झटकन पावलभर मागे सरकली. त्या बंद दाराकडे तिने पाठ फिरवली आणि झपाझपा चालत ती त्या खोली बाहेर पडली आणि तशीच दुसऱ्या मजल्यावर आली. तशीच खालच्या मजल्यावरच्या दिवाणखान्यात आली.
समोरच कोचावर सुनील लहानशा शरीराची घडी कडून गाढ झोपला होता. त्याच्याजवळ येऊन बसली आणि मग तिला आतून अगदी भडभडून रडू आलं. तिने डोळे घट्ट मिटून घेतले. दोन्ही हातांच्या मुठी गच्च आवळून त्या दोन्ही कानांशी धरल्या होत्या आणि स्वतःशीच पुटपुटत पुन्हा पुन्हा म्हणत होती, नाही रे, नाही रे माझ्या राजा, नाही रे. पण आवाजात कितीही आर्तता असली, कितीही व्याकुळता असली तरी तिला जाणवत होतं हे नुसते शब्द आहेत. तिला सारखं वाटत होतं सुनीलला उचलून छातीशी घट्ट घट्ट धरावं. सुनीलच्या चेहऱ्यावर मातीचे पुसटसे डाग होते. दुपारी बागेत अंगणात खेळताना लागलेले असतील. पण आता त्याचा चेहरा किती शांत, किती निरागस दिसत होता. आपल्या मनात अशी कालवा कालव का होत आहे हेच तिला समजेना. आणि मगाचे ते मोठे विलक्षण शब्द इतक्या आवेगाने आपल्या तोंडून कसे बाहेर पडले याचाही तिला काहीही उलगडा होत नव्हता. एक मोठा उसासा सोडून ती सोफ्यावरून उठली आणि टीव्ही लावून तो पाहत बसली. मघाचा मनातला भावनेचा आवेग आता ओसरला होता. मानसिक उलथापालथी मागचं कारण शोधण्याइतकी विलक्षणता तिच्यात नव्हतीच. तो क्षण मागे गेला होता. मनाची ती भावविवशता अनैसर्गिक होती. तिच्या उत्पत्तीचा शोध घ्यायला हवा. वरवर निरर्थक वाटणाऱ्या शब्दामागे आणि उर्मीमागे एखादं खोल गंभीर मानसिक कारण असू शकेल हा विचारही तिच्या मनाला शिवला नाही. आणि ती ते विसरूनही गेली होती. आणि विसरली नसती तरीही यशवंतरावांजवळ तिने त्याचा शब्दानेही उल्लेख केला नसता. यशवंतराव म्हणजे अत्यंत व्यवहारी स्वभावाचा माणूस. भलत्या सलत्या विचारांना आणि अनुभवांना त्यांच्या सृष्टीत स्थानच नव्हतं. यशवंतराव परत आले ते खुशीतच आले. अगं, इथे टेक अवे डिनरची सोय झाली आहे बरं का, एका चायनीज रेस्टॉरंटमधून आणलं आहे. रोजच्या सवयीप्रमाणे यशवंतरावांचा संध्याकाळचा भात, मग जरा गप्पा, मग टीव्ही पाहत पाहत जेवण आणि मग झोपायची तयारी. रोजच्या सवयीत सर्व काही दडपून टाकण्याची शक्ती असते. तर मित्रांनो, हा होता स्वाहा या कादंबरीचा पाचवा भाग. तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत आपल्या चॅनलवर या कथेचे पहिले चार भाग आलेले आहेत, ते अजून तुम्ही ऐकले नसतील तर नक्की ऐका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये त्या नक्की सांगा. चला तर मग भेटूयात या कथेच्या पुढच्या भागामध्ये शुक्रवारी सकाळी आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.